नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Saavi's Kitchen and Food Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. भूक खूप लागलेली आहे, मात्र जेवण करण्याचा कंटाळा आलेला आहे. अशा वेळेला अगदी 10 मिनिटांमध्ये झटपट मटर पुलाव कसा बनवायचा हे आज आपण पाहणार आहोत. हा पुलाव बनवण्यासाठी सर्वात प्रथम मी इथे ताजा मसाला बनवणार आहे, ज्यासाठी मी इथे 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि 2 मिरच्या खलबत्त्यामधून अशा पद्धतीने एकदम बारीक करून घेणार आहे. इथे हा मसाला तयार झाल्यानंतर मी घेते आहे 1 वाटी किंवा 1 कप तांदूळ. इथे तुम्ही कोणताही तांदूळ वापरलात तरी चालेल. मी इथे बासमती तांदूळ घेतलेला आहे. हा आपण 3 ते 4 वेळा पाण्यातून धुवून घेणार आहोत. यानंतर मी इथे घेते आहे 1 चमचा जिरं, 1 उभा चिरलेला कांदा, 1 उभा चिरलेला टोमॅटो, 2 तमालपत्र, 1 स्टार फूल, 4 ते 5 लवंग आणि 5 ते 6 काळी मिरी. इथे पुलाव बनवण्यासाठी मी कुकर घेतलेला आहे आणि यामध्ये मी घेते आहे 1 चमचा तेल. तेल थोडं गरम झालं की यामध्ये 1 चमचा जिरं टाकून घेणार आहे. यावर 2 तमालपत्र, 5 ते 6 काळी मिरी, 4 लवंगा आणि 1 मसाला फूल मी इथे टाकणार आहे. आता हे सर्व अख्खे मसाले तेलावर टाकल्यानंतर मी इथे उभा बारीक चिरलेला कांदा आणि उभा बारीक चिरलेला टोमॅटो या तेलामध्ये टाकून घेणार आहे. इथे कांदा गुलाबी होईपर्यंत अगदी 1 मिनिटासाठी आपण हे सर्व परतून घेणार आहोत आणि मग लसूण आणि मिरचीचा हिरवा मसाला जो बनवला आहे हा यामध्ये टाकणार आहोत. आता यावर सुके मसाले म्हणजेच अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा लाल तिखट टाकून घेणार आहे. आणि हे सर्व सुके मसालेसुद्धा या तेलामध्ये बाकी पदार्थांबरोबर 1 मिनिटभर परतून घेणार आहे. आता यामध्ये 1 वेलची टाकून तीसुद्धा बाकी मसाल्यांबरोबर परतून घेणार आहे. सर्व मसाले तेलात परतल्यानंतर 0.75 कप मटार आपण स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि ते यामध्ये मिक्स करणार आहोत. मटारसुद्धा आपण या तेलामध्ये बाकी मसाल्यांबरोबर परतून घ्यायचे आहेत. अगदी 1 मिनिटभर परतल्यानंतर आपण जे तांदूळ भिजवून ठेवले आहेत ते आपण यामध्ये टाकणार आहोत. इथे आपण मटर पुलाव बनवत असल्यामुळे बाकी भाज्यांचा वापर करणार नाही आहोत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही इथे बटाट्याचा वापर करू शकता. आता हे भिजवलेले तांदूळसुद्धा 1 मिनिटभर आपण या तेलात आणि बाकी मसाल्यांमध्ये परतून घेतलेले आहेत. यानंतर यामध्ये आपण 1 चमचा किंवा चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत आणि हे पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहोत. आता हा पुलाव जो आहे हा कुकरमध्ये बनवत असल्यामुळे 1 कप तांदळाला मी इथे 1.5 कप पाणी वापरलेलं आहे. तुम्ही जर हा पुलाव कढईत किंवा टोपामध्ये बनवणार असाल तर जेवढे तांदूळ आहेत तेवढंच पाणी तुम्हाला वापरायचं आहे. यानंतर यावर आपण 1 चमचा तूप घेणार आहोत. तुपामुळे आपल्या या पुलावला खूप छान चव येणार आहे. यानंतर कुकरचं झाकण लावून आपण या कुकरच्या 2 शिट्या होऊ देणार आहोत.
2 शिट्या झाल्यानंतर गॅस बंद करून 5 मिनिटं आपण कुकरची वाफ जाऊ देणार आहोत. 5 मिनिटांनंतर अशा पद्धतीने कुकर उघडल्यानंतर तुम्ही बघू शकता आपला हा मटर पुलाव किती छान बनून तयार झालेला आहे, जो तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही रायता, पापड, लोणचं, चटणीबरोबर आवडीने खाऊ शकता आणि घरातल्यांना खायला घालून त्यांनाही खुश करू शकता. पुलाव बनवण्यासाठी आपण जे पाणी वापरलं त्याचं प्रमाण एकदम बरोबर असल्यामुळे इथे ही भाताची शीतं किंवा हे दाणे अजिबात तुटलेले नाही आहेत आणि त्याचबरोबर अतिशय सळसळीत एकमेकाला न चिकटलेला असा मटर पुलाव अगदी 10 मिनिटात कुकरमध्ये बनवून तयार झालेला आहे. जेवढा सुरेख हा दिसतो आहे त्याचप्रमाणे अतिशय चविष्ट असा बनलेला आहे. तुम्हाला हा झटपट मटर पुलाव कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. धन्यवाद.